पर्यावरणाबद्दल 365 दिवस आपण सगळेच प्रयत्न करत असतो आणि क्लायमेट चेंजची अनेक वेळा चर्चा भारत सरकारमध्ये जेव्हा जेव्हा होते त्या सगळ्या फोरम्सवर मला काम करायची संधी मिळाली. त्याच्यामुळे रोटरीनी मला ह्या रोटरीच्या कार्यक्रमासाठी मागच्या आठवड्यात एक पोलिओ ड्रॉप्सचा त्यांचा कार्यक्रम होता आणि अनेक वेळा राज्यात आणि दिल्लीमध्ये रोटरीचे जे इव्हेंट्स असतात त्यांना आवर्जून ते मला बोलवतात. त्याच्यामुळे रोटरीचं खूप उत्तम काम फक्त भारतात नाही जगात चाललेलं आहे. त्याच्यामुळे अशा NGOजना साथ द्यायचा प्रयत्न आम्ही सगळेच करत असतो. नाही, नियुक्त जे आयुक्त CEC Arun गोयलांचा जो राजीनामा होता हो धक्कादायक होता. म्हणजे लोकसभा या देशातलं प्रत्येक इलेक्शन ग्रामपंचायतीचंही महत्त्वाचंच असतं, पण Kashmir to Kanyakumari one time होणारं इलेक्शन म्हणजे भारताची लोकसभेचं इलेक्शन आणि अशा वेळीस electioncomission हे काय कारण असू शकतं की ते राजीनामा देतात, हे अतिशय धक्कादायक आहे आणि मला असं वाटतं हे लोकशाहीला न शोभणार आहे. याच्या मागे काहीतरी मोठं झालेलं आहे, त्याच्याशिवाय एवढा मोठा माणूस इलेक्शनच्या तोंडावर का राजीनामा देईल? त्यामुळे अतिशय चिंताजनक आहे. हो, अर्थात आता 2-4 दिवसात आचारसंहिता लागणार, म्हणजे आता GRचे पाऊस पडतील, त्याच्यात काय आता त्याची अंमलबजावणी किती होणार हा मोठा प्रश्न आहे. कसं शक्य आहे लाभवणं? GR काढल्यावर इम्प्लिमेंट व्हायला वेळ लागतो का नाही, तोपर्यंत आचारसंहिता लागेल. त्यामुळे गाजरांचा पाऊस आहे, दुसरं काय. लोकशाही हो, प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे, त्याच्यात गैर काय? लोकशाही आमच्यासाठी, त्याच्यामुळे प्रत्येकजणला बोलायचा अधिकार आहे. आज भोरमध्ये जे आहे तेच पुढे चालेल, जे आहे तसंच चालेल, बदल कशाला हवा आहे भोरमध्ये, जे आहे ते चांगलं चालेल. आजपर्यंत महाविकास आघाडीचा धर्म किंवा त्यावेळेस आमची जी आघाडी होती काँग्रेसची आणि राष्ट्रवादीची, ते पाळण्याचा प्रांजळ प्रयत्न माझ्याकडून आणि संग्रामदादांकडून दोघांकडूनही झालेला आहे. आम्ही तिघही एकत्रच, दोघंही आम्ही एकत्रच आमदार झालो, तिन्ही इलेक्शन आम्ही एकत्रच लढलो आणि त्याच्यामुळे संग्रामदादा आणि मी भोर, वेल्हा आणि मुळशीचा विकास एकत्रपणे आमच्या दोन्ही संघटनेतल्या सगळ्या सहकाऱ्यांचा मान सन्मान ठेवून आम्ही करण्याचा प्रयत्न आजपर्यंत करत आलोय आणि इथूनही पुढे पूर्ण ताकदीने करू.